उसने घेतलेल्या पैशावरून झालेल्या वादावादीतून चायनीज सेंटर चालवणाऱ्या एका व्यावसायिकाच्या डोक्यात मेव्हण्याने कोयत्यासह इतर हत्यारांनी वार करत गंभीर जखमी केले. सदरची घटना ही शहरातील तक्षशिला प्रशालेच्या जवळील झुडपात रविवार दिनांक एकवीस रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली. या हल्ल्यात दिलीप लालचंद मंडल, वयवर्ष बत्तीस, राहणार महादेव कॉलनी, शामराव नगर, SANGLI हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी जखमी दिलीप मंडल यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी अजय दुर्गाप्पा नाटेकर, विशाल पवार आणि अन्य दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी दिलीप मंडल हे आपल्या कुटुंबियांसह शामरावनगरमधील महादेव कॉलनीमध्ये राहतात. दिलीप मंडल यांनी पत्नीच्या उपचारासाठी सासऱ्यांकडून पैसे घेतले होते. रविवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी मंडल यांचा मेहुणा संशयित अजय नाटेकर हा त्याचा मित्र विशाल पवार आणि अन्य दोघांसमवेत त्यांच्याकडे दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास आला. बियर पिण्याच्या निमित्ताने मंडल यांना तक्षशिला शाळेजवळील एका झुडुपात घेऊन गेला. तेथे संशयित अजय नाटेकर याने फिर्यादी दिलीप यास पत्नीच्या उपचाराकरिता घेतलेले पैसे कधी देणार अशी विचारणा केली. त्यावेळी फिर्यादी दिलीप याने सदर व्यवहार हा तुझ्या वडिलांच्या समवेत असल्यामुळे तुला याबाबत काय करायचे आहे असे सांगितले. याचा राग आल्याने संशयित अजय नाटेकर याने कमरेला लपवलेला कोयता काढून फिर्यादी दिलीप मंडल यांच्या डोक्याकडील मागील बाजूस अचानक वार केला. अचानक झालेल्या या हल्ल्याने फिर्यादी दिलीप यांनी तिथून पळून जात असताना अन्य तिघांनी फिर्यादी दिलीप याच्या पाठीवर, मानेवर, दंडावर, हातावर धारदार क्ष शस्त्राने वार केले. गंभीर जखमी झाल्याने फिर्यादी दिलीप मंडल खाली कोसळला. त्यानंतर हल्लेखोर तिथून पसार झाले. उपस्थितांनी त्यास रुग्णालयात दाखल केले. Bureau report, S B N Marathi, Sangli.